नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पवन आणि मी आज शिकवणार आहोत तुम्हाला संधी. संस्कृतच्या संधी कशी करायच्या ते शिकवणार आहोत. संधी आधी संधी किती प्रकारच्या आहेत? संधी तीन प्रकारच्या आहेत. कोणकोणत्या? एक आहे हलसंधी, दुसरी आहे स्वरसंधी आणि तिसरी आहे विसर्गसंधी. तर आधी संधी म्हणजे काय? संधी काय असते? तर दोन शब्द आहे, समजा एक ए आहे आणि दुसरा आहे बी शब्द. या दोन शब्दांचं मिळून जो एक शब्द तयार होतो त्याला संधी म्हणतात. या दोन शब्दांना मिळून जो शब्द तयार होतो त्याला संधी म्हणतात. ही जी प्रक्रिया केली आपण या दोनांना जोडायची त्याला संधी म्हणतात. तर मग संधी कशी, म्हणजे आता हे तीन प्रकार दिलेले आहेत, हे कशावरून ठरतात? तर हलसंधी म्हणजे आता या एचा शेवटचा जो अक्षर असेल तो हल हल प्रत्याहार म्हणजे क ख क पासून ञ पर्यंत जे बी अक्षर आहेत त्यातील एक अक्षर असेल तर हल हलसंधी होईल, किंवा यालाच व्यंजन संधी असं म्हणतात. क ख ग घ हे व्यंजन आहे ना, म्हणून याला व्यंजन संधी म्हणतात. तर हल किंवा व्यंजन संधी. आता स्वर संधी काय आहे? स्वर कोणते आहेत? अ आ इ ई उ ऊ ए औ अम आ हे झाले स्वर. आता ए ए जो शब्द आहे त्याच्या शेवटी जर अ आ इ ई मधला एखादा शब्द असेल तर ती झाली स्वर संधी. आणि ई या शब्दाच्या शेवटी विसर्ग असेल, हा असा विसर्ग असेल तर ती झाली विसर्ग संधी. तर आपण हे तिन्ही संधीवर एक एक लेक्चर घेणार आहोत, म्हणजे सोपं जाईल समजायला तुम्हाला. तर सर्वात आधी आपण घेऊ हलसंधी. तिन्ही लेक्चर बघा, तुमची संधी पूर्ण क्लिअर होऊन जाईल. तर सर्वात आधी घेऊ आपण हलसंधी. तर हलसंधी, हलसंधीमध्ये पहिली संधी कोणती आहे? श्चुत्व संधी. श्चुत्व संधीचं सूत्र, हे सूत्र पण पाठ करायचे आहे, सगळ्या संधीचे सूत्र पाठ करायचे आहे तुम्हाला. सूत्र काय आहे? स्तो श्चुनाश्चु, हे आहे स्तो श्चुनाश्चु, हे झालं याचं सूत्र. दहा मार्कासाठी प्रश्न येतो, त्याच्यात सूत्र पण लिहा लागते. पाच मार्काच्या याच्यात सूत्र नाही लिहिलं तरी चालते, पण दहा मार्काच्या याच्यात सूत्र लिहाच लागते. पाच संधी दिलेले असतात, त्यात तुम्हाला सूत्र लिहाच लागते.
तर मग श्चुत्व संधीचं सूत्र काय? स्तो श्चुना श्चू. सर्व संधीचे सूत्र पाठ करून ठेवा. तर याचा फॉर्म्युला काय, आपण हा फॉर्म्युल्यासारखं बनवलं थोडंफार, तर तुम्हाला समजलं पाहिजे. आता ए ए शब्द आहे त्याचा शेवटचा अक्षर सकार असला किंवा त वर्गातला असला, त वर्ग म्हणजे काय, त थ द ध न यातला असला, ए ए जो शब्द आहे त्यातला शेवटचा अक्षर सकार म्हणजे स असला, हलंत स. हलंत म्हणजे कसा, आता हा स आहे तर हा झाला हलंत, असा हलंत स असला तर तो सकार किंवा त वर्ग प्लस बी अक्षरमधला पहिला अक्षर बी शब्द बी शब्द आहे त्यातला पहिला अक्षर शकार, शकार किंवा च वर्ग असला तर, च वर्ग म्हणजे च छ ज झ ञ, च छ ज झ ञ यातले अक्षर असले तर शकार, तर श्चुत्व संधी लागेल. म्हणजे एच्या शेवटचा अक्षर सकार किंवा त वर्ग आणि बीचा पहिला अक्षर श किंवा त वर्ग, शकार किंवा त वर्ग असं असलं तर ती संधी श्चुत्व संधी करावी लागते असं ओळखायचं. तर या संधीत करायचं काय, सकार सकार जर असेल तर त्याचा शकार करून टाकायचा, म्हणजे सच्या जागी श लिहायचा, किंवा त वर्ग असला तर त्याच्या जागी च वर्ग करायचा, म्हणजे त असला तर त्याच्या जागी च लिहायचा, किंवा त थ असला तर च छ छ लिहायचा दुसरा अक्षर, तिसरा असला तर च वर्गातलाच तिसरा वर्ग अक्षर लिहायचा, असं करायचं. हे झाली श्चुत्व संधी, अतिशय सोपी आहे. आणखी आणखी एक कंडिशन दिलेली आहे इथं, शकारच्या नंतर त वर्ग असला, पहिला म्हणजे ए शब्द आहे त्याच्यात जर शकार असला शेवटचा आणि बी व बी शब्द आहे त्याचा पहिला अक्षर त वर्ग असला तर संधी होतच नाही, इथं डायरेक्ट होतच नाही. आणि असं तुम्हाला युनिव्हर्सिटीच्या पेपरात देणारच देणारच नाही, म्हणून त्याचं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त एवढं सूत्र पाठ करा आणि हे सूत्र पाठ करा आणि हा फॉर्म्युला पाठ करा. आता उदाहरण घेऊ, जसे की आता इथं बघा रामस प्लस शेती. आता इथं काय शेवटचा अक्षर काय आला, हलंत स, म्हणजे हे झालं सकार, आणि इथं पहिला शब्द काय आला श, म्हणजे शकार. तर मग इथं श्चुत्व संधी लागते ही कन्फर्म झालं. तर मग आता इथं श्चुत्व संधी लागते तर आता करायचं काय आहे, सच्या जागी शकार करावं लागते, हे सकारच्या जागी इथं सांगितलं शकार करावं लागते आणि हे जसं तसंच राहू द्यावं लागते. मग आता राम स, सच्या जागी श केलं, राम श. आता हा हलंत होता म्हणून इथं अर्धा झाला, राम शेती, शेती जसं तसं राम शेती. आता इथं मग कसं होईल, शत्रुस चाबुर चाबुद्धिमताम, तर स आहे इथं सकार, तर सच्या जागी काय होईल शकार, श, राबुश्चा बुद्धिमताम, राबुश्चा श, श अर्धा श येईन, म्हणजेच कसं येईन ते इथं लिहितो.
शत्रुश्च च बुद्धिमताम असा येईल. समजलं? हे होईल. आता आणखी घेऊ, प्रमादात प्लस चरंती. आता इथं काय आलं? त वर्ग, हा आला त वर्ग, त वर्ग. आणि इथं इथं काय आला? च वर्ग, च वर्ग घेतला. तर मग तचा त वर्गाचा काय करावं लागेल? च वर्ग. मग तच्या जागी काय येईल? च. प प्रमादात च रंती, प्रमादात चरंती हे झालं. आता हे विष्ण आणि प्रश्न याचा विग्रह करावा लागेल. तर विष्णचा विग्रह सांगतो मी तुम्हाला, प्रश्नाचा तुम्ही सांगा कमेंटमध्ये. विष्णचा काय होते, आता विग्रह करायचा आहे, म्हणजे आता ही उलटी कंडिशन झाली, विग्रह करायसाठी उलटं. तर इथं श आहे, शकारचा काय होईल? त वर्ग, शकारचा सकार होईल आणि च वर्गाचा त वर्ग होईल. आता इथं श दिलेला आहे, च छ ज झ न नाही, शकार दिलेला आहे, शकार आहे, च वर्गातला नाही शकार आहे, श दिलेला आहे म्हणजे शकार आहे. शकारचं काय करायला लागेल आता? सकार. तर मग हा इथं शब्द कसा येईल? वीस, वीस. आता इथं श अर्धा होता ना, म्हणून लागे हा झाला स हलंत आणि प्लस प्लस इथं न, इथं येईन न, नचा आहे फक्त न. झालं. आता प्रश्नाचा तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय होईल, तुम्ही विचार करा आणि सॉल्व करा. हे झालं प्र वीस विष्णाचं वीस प्लस न. आता दुसरी संधी ष्टुत्व संधी. ष्टुत्व संधीचं सूत्र काय आहे? ष्टुना ष्टू, नाही हे इथं आहे स्तो ष्टुना ष्टू, स्तो ष्टुना ष्टू आहे. आणि लागे याचा फॉर्म्युला काय आहे? सकार किंवा त वर्ग. त आता सांगितला तुम्हाला त थ द ध न यातला असेल ए, ए शब्द जो आहे आपला त्यातला शेवटचा अक्षर सकार किंवा त वर्ग असेल, प्लस बी शब्दातला अक्षर शकार, पहिला अक्षर शकार म्हणजे हा श, फक्त हा षटकोनाचा श किंवा ट वर्ग, ट वर्ग काय ट ठ ड ढ ण यातला कोणता अक्षर असेल तर या सकारचा शकार होती आणि त वर्गाचा टकार ट वर्ग होती, त वर्गाचा ट वर्ग होती. असं करायचं, बस सोपी आहे. आणि इथं कंडिशन दिलेली आहे त वर्ग प्लस शकार असेल तर होतच नाही.
तर मग आता उदाहरण बघू. इथं विग्रह करायचा आहे, संधी नाही करायची, विग्रह करायचा आहे. विग्रह काय? रामषष्ठ. आता इथं उलटं होईल. आता इथं शकारचं सकार करावं लागेल, उलटं विग्रह करायसाठी उलटं शकारचं सकार होईल. तर मग इथं श दिलेला आहे अर्ध, तर मग इथं काय होईल? शकारचा सकार, राम स प्लस षष्ट, स हलंत, अर्धा श आहे म्हणून स हलंत, राम स षष्ट. आणि कधी बी संधीत अर्धाच राहते, तर त्याचं काही टेन्शन नाही. मग आणि जर श असता तर इकडे अ लावा लागला असता आणि हा हलंतच ठेवा लागला असता. तर आता संधी बघू. तत प्लस टीका. आता इथं काय आला? त वर्ग आला. त वर्गाचा काय करावं लागते? ट वर्ग, म्हणजे त ट, ट हलंत म्हणजे अर्धा, मग तट्टिका, तट्टिका, ट हलंत झालं. संषष्ट, संषष्ट. आता इथं ही त वर्गातला घेतला, त न अर्धा न आहे ना, हा त वर्गातला आहे. तर मग सण, इथं ट वर्गातला घेतला, सण प्लस षष्ट झालं. आता हे झाली ष्टुत्व संधी. आता पुढची संधी बघू. हे आता जशत्व संधी. जशत्व संधी, जशत्व संधीचं सूत्र काय आहे? झलाम जशवंती, झलाम जशवंती. तर याच्यात काय आहे? झल प्रत्याहार आहे. म्हणजे झल प्रत्याहारात कोणकोणती अक्षरं येतात माहिती आहे का तुम्हाला? झल प्रत्याहार. हे बघा, आता हे तुम्हाला पाठच करावं लागेल. माहेश्वरी सूत्र, एक मिनिट. हे माहेश्वरी सूत्र आहे. हे सूत्र तुम्हाला पाठच पाहिजे. आता याच्यात झल बघा लागते, तर झ पासून ल पर्यंत हे जेवढे अक्षर येतात हे येतात झल प्रत्याहारात. कोणकोणती झल प्रत्याहारात? झ पासून ल. तर मग याच्यात कोणकोणते येतात? जर तुमचं हे पाठ असेल तर याच्यात सोपी जाते. क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म, हे जर तुमचं पाठ असेल तर याच्यात बघायला तुम्हाला सोपी जाते. झल प्रत्याहार म्हणजे कोणते? पहिले चार वर्ग, पहिले चार हे पहिले चार अक्षर. तर हे क च ट त प ख छ ठ थ फ ग ज ड ध ब घ झ ढ ध भ, हे पहिले चार अक्षर आणि त्याच्यासोबतच श श स ह, श हे श श स ह हे चार अक्षर हे मिळून होते झल प्रत्याहार. किंवा याच्यात झ झ पासून ल पर्यंत हे सर्व त्याचं काय करायचं? जश करायचं. जश म्हणजे कोणती? हे ज पासून श पर्यंत, ज ब ग ड द हे, किंवा याच्यात हे तिसरा अक्षर, तिसरे अक्षर.
हे तिसरे अक्षर. तर मग कसं करायचं ते, समजा जर तुमच्याजवळ क असला शेवटचा अक्षर, पहिल्या ए मधला क असला शेवटचा तर ग घ्यायचा, जर छ असला तर ज घ्यायचा, म्हणजे ज्या वर्गातला असला त्यातलाच हे तिसरा वर्ग घ्यायचा, असं करायचं. तर आता आपण इथं बघू, जसं की हे विग्रह आहे, पहिले संधी बघू. तेलात दशगुणम, तेलात दशगुणम. आता इथं त आहे, तर त साठी काय घ्यायचं, हे बघा त, त मधला तिसरा अक्षर द आहे, त वर्गातला द आहे ना, तर मग इथं दशगुणम आहे, तेला तर दशगुणम, पहिल्याचा शेवटचा अक्षर त आहे, झल प्रत्याहारातला आहे. तर मग आता इथं बघा तेलात दशगुणम, तेलाद दशगुणम, तचा द झाला हलंत. आता इथं विग्रह बघू, वागीश, वाक प्लस ईश, गचा काय झालं, क झाला. आता इथं बघा, इथं तिसरा अक्षर ग दिलता ना, गचा काय झाला आता क झाला. विग्रह करायच्या वेळेस पहिलाच अक्षर घ्यायचा, च ट त प. तर इथं बघा धारयेत वेगन्मुथितम, तचा काय झाला, द झाला इथं. प्राक एव, प्रागेव, कचा ग झाला आता इथं, ग तिसरा क ख ग. ही झाली जसत्व संधी. ज जसत्व संधी शंभर टक्के येते, म्हणून याचे उदाहरण जास्त सॉल्व करा की तुमची फिक्स होऊन जाईल. आता अनुनासिक संधी. अनुनासिक संधीचं सूत्र काय आहे, यरो अनुनासिके अनुनासिको वा, यरो अनुनासिके अनुनासिको वा, हे सूत्र पाठच करायचं. य आता त्याचा फॉर्म्युला काय आहे, यर प्लस अनुनासिके. हे फॉर्म्युले मी ना तुम्हाला सोपा सोपं जाण्यासाठी समजासाठी फॉर्म्युले तयार केले. हे कोणत्या पुस्तकात दिलेले नाही आणि पेपरात लिहायचे पण नाहीत, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी आहे. तर मग यर, यर अनुनासिक अनुनासिके वा. आता यर म्हणजे काय, यर प्रत्याहारात कोणकोणते येतात, तर याच्यात बघा आता तुम्ही य कुठं येते, य, हा य. आता हा र न घेता हा र घ्या लागते, एवढे सर्व य पासून र पर्यंत हे सर्व घ्या लागतात. तर मग याच्यात येतात कोणते, सगळे व्यंजन. हे बघा सोपी करण्यासाठी हे सगळे व्यंजन, हे सगळे व्यंजन यरमध्ये येतात, एक्सेप्ट ह, ह सोडून सगळे व्यंजन येतात यरमध्ये. आणि त्याच्यासमोर जर दुसरा बी अक्षरातला अनुनासिक असला, पहिला शब्द अनुनासिक म्हणजे कोणती, हे वाले अनुनासिक य ण न न म, हे जर असले पाच, तर ही अनुनासिक संधी ओळखायची. यर समोर अनुनासिक संधी असली तर यरचं काय होते, अनुनासिक होते, यरचं अनुनासिक. तेच ज्यातलाच असला त्यातलाच अनुनासिक करायचा. म्हणजे समजा जर यर छ असला तर त्यातलाच अनुनासिक य करायचा, थ असला तर न करायचा, द असला तर न करायचा, ब असला तर म करायचा, असं.
तर उदाहरण घेऊ, त्याच्यावरून समजेन तुम्हाला. हे पहिले विग्रहाचं आहे, पहिले याचं घेऊ, संधीचं घेऊ. संधीचं काय आहे? पिबेत प्लस नर. आता त आहे तर तचा अनुनासिक काय होईल? तचा न. मग आता तचा झाला त हलंत आहे अर्धा न, पिबेन नर. एतन मुरारी, एतन मुरारी, एतन. आता न, नचा काय करायचा? न, न कुठे आहे? न म्हणजे यातलाच असेल तर द घ्यायचा. आपण याच्यात बघितलं होतं जशत्व संधी, म्हणून त्या जशत्व संधीनुसार इथं द घ्यायचा. एतन मुरारी, नच्या जागी द. प्राकमुखम, कच्या जागी काय घेसान मग? ग. प्रांगमुखम, प्रांगमुखम हे घ्यायचं. आता याच्यातच अनुनासिक संधीमध्ये तोरली सूत्र दिलेलं आहे एक आणखी, तोरली सूत्र. नाही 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 पर हे परसवर्ण संधी आहे, अनुनासिक संधी नाही, परसवर परसवर्ण संधी आहे. परसवर्ण संधीचं काय आहे? तोरली सूत्र. तर तोरली सूत्र काय म्हणते? त वर्ग अशीन, त वर्गाच्या सा समोर ल, ल वर्ण अशीन, ल फक्त ल. त वर्गात काय येते? त थ द ध न. त्याच्या पुढे यातल्या कोणत्याही अक्षरापुढे जर ल असला पहिला अक्षर तर त्या त वर्गाचा हलंत ल होती, म्हणजे अर्धा ल होती. तर इथं बघा ही संधी बघा पहिले, विद्वान प्लस लिखती. आता इथं हलंत न आहे म्हणजे त वर्गातलाच आहे आणि समोर ल आहे, लिखतीचा ल आहे, तर मग या नचा काय होईल? अर्धा ल होईल, हलंत ल, विद्वान लिखती. आता हद लासक, हृद लासक, द त थ the, the त वर्गातलाच आहे आणि समोर ल आहे तर मग हृल्लास असं होईल. तर इथं विग्रह करायचा आहे. विग्रहात काय इथं ल आहे तर जसत्व संधीनुसार दच घ्यायचा. जसत्व संधी काय म्हणते? तिसरा अक्षर घ्यायचा, तिसरा तिसरा अक्षर घ्यायचा. तर त्याच्यानुसार काय येते? द येते, तद प्लस लय. आता पुढची संधी बघू, चरत्व संधी. सूत्र काय आहे? खरी च. सूत्र खरी च. सोपी सोपी सूत्र आहेत, पाठ करूनच घ्या सगळे. आता याच्यात काय आलं? झल. झल आपण आधीच बघितलं, पहिले तीन चार अक्षर क ख ग घ असे चार अक्षर घ्यायचे. आणि खर, खरं काय आहे? पहिले दोन अक्षर. खरं म्हणजे पहिले दोन अक्षर यातले, हे बघा पहिले दोन अक्षर क ख च छ ट ठ त थ प फ असे पहिले दोन अक्षर आणि श श श स हे तीन अक्षर घ्यायचे. हे पहिले दोन आणि लागे श श स हे मिळून होते खर प्रत्याहार. इकडे पण बघू शकता, हे बघा ख, ख पासून र पर्यंत हे सगळे त्यातच येतात. तर हे झालं खरं, झालं बघितलं खरं म्हणजे ए ए अक्षर असला, ए शब्द असला त्यातला शेवटचा अक्षर झल असेल आणि बी अक्षर आहे त्यात बी शब्द आहे त्यातला पहिला अक्षर खरं असेल, तर त्याचं काय करायचं, असं त्याला चरत्व संधी लावायची आणि झलचा चर करायचा, चर चरत्व संधी चर चर प्रत्याहार करायचा. चर प्रत्याहार कसा आहे आता इथं बघा, च कुठे आहे? हा च आणि त्याच्यापासून र पर्यंत म्हणजे पहिला अक्षर हे. आता बघा ट त क प श श स हे हे चार तर पहिले अक्षर आहेत आणि श श स म्हणजे चरत्व संधी कोणती झाली, क च ट त प आणि श श स, तर चरत्व संधी होती. समजलं? चरत्व संधी आणि चर प्रत्याहार. तर मग झलचं काय करायचं, पहिलं अक्षर करायचं फक्त, एवढं लक्षात ठेवा. झल खरं प्रत्याहार असला पुढे तर झलचं चर करायचं. उत आता हे विग्रह आहे, पहिले संधी बघू. पृथक त्वम, पृथक त्वम ग, इथं ग आला म्हणजे झल झल प्रत्याहारातला आला तर, आणि पुढे खरं, खरं म्हणजे पहिले दोन असतात ना, मग इथं त, त आला म्हणजे पहिलाच आला. तर मग इथं झलचं काय करायचं, चर करायचा म्हणजे पहिला अक्षर करायचा. ग वर्ग, ग कोणत्या वर्गातला आहे, क, क वर्गातला पहिला अक्षर कोणता आहे, कच. मग इथं पृथक त्वम, पृक पृथकत्वम झालं. आता विग्रह करायचा तर उत्थानम, उत्थानम, तर मग इथं त, तचा काय होईन, the, the होईन ना जशत्व संधीनुसार, तर मग द उदस्थानम. इथं स असेल म्हणून इथं स झाला, हे चुकलं असेल थोडं. हे हे बघा अस्मत्पुत्र, अस्मत्पुत्र, आता इथं त आहे, तचं काय होईन द, इथंच बघितलं द होईन, जशत्व संधीनुसार घ्यायचा तिसरा अक्षर. तर मग अस्मत् प्लस पुत्र, अस्मत्पुत्र. इथं बघा हृद पार्श्वशूल, हृद, आता द आला इथं, द कोणत्या वर्गातला आहे, त थ द, त वर्गातला आहे, तर मग ततला पहिला अक्षर घ्यायचा हृत्पार्श्वशूल.
झालं चरत्व संधी समजली? कोणती समजली नसेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा Instagramवर तुम्ही मेसेज पण करू शकता. Instagramचं चॅनल कोणता आहे? AyurNovaa, त्याला फॉलो करून ठेवा. काही पण अडचण असली तर त्याच्यावर मेसेज करू शकता, आम्ही त्याच्यावर बघतो. पूर्व सवर्ण संधी. पूर्व सवर्ण संधीचं सूत्र काय? झलो झयो हो अंत्यतरस्याम, हो अंत्यतरस्याम, झयो हो अंत्यतरस्याम. हे झालं पूर्व सवर्ण संधीचं सूत्र. आता फॉर्म्युला काय? झय प्रत्याहार आहे. झय प्रत्याहार म्हणजे वर्गातील पहिले, दुसरे, तिसरे, चौथा वर्ण. म्हणजे आता बघा, हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा वर्ण, हे झाले झय प्रत्याहार. त्याच्या पुढे हकार असला म्हणजे फक्त ह असला, ह असला तर त्या हच्या जागी पूर्व सवर्ण होती, वर्गातील चौथा वर्ण होती. म्हणजे हा हच्या जागी हा चौथा वर्ण घ्यायचा. समजलं? सोपीच आहे, फक्त हे सूत्रपाठ, हे फॉर्म्युला पाठ करायचा, सूत्रपाठ करायचं, होऊन जाते सगळं, सोपीच आहे. तर मग तत प्लस हितम. आता त त इथं त झय प्रत्याहारातला आला आणि पुढे ह आला, तर मग आता हच्या जागी काय करावं लागेल? त मधलाच घ्यावं लागेल. त त द ध. हे बघा, त वर्गातला चौथा ध, मग तद्धितम. दिग हस्ती, दिग हस्ती, ग कोणता आहे आता? ग. आता यातला घ घ्या लागेल, ह आहे इथं, हच्या जागी घ, दिग्घस्ती, हा ग आहे. दिग्घस्ती, दिघस्ती. तदलयचं तुम्ही सांगा आता. आणि लागी हे वाघरी, आता इथं ग आहे तर घ, ग आहे म्हणून इथं घ आला, ग वर्ग क वर्गातलाच घ आला, तर मग ग घचा काय करा लागेल? ह, वाक हरी, गचा बी क केला. हम्म हम्म जसत्व संधी पण लागली इथं म्हणून गचा क केला. समजलं? आता पुढचं आहे, पुढचे फक्त आता दोन संध्या राहिल्या, दोन संध्या घेऊ आणि हे लेक्चर खतम करू. बस दोन लेक्चर, दोन संध्या झाल्या की झालं. परसवर्ण संधी सूत्र काय आहे? अनुस्वारस्य ययी परसवर्ण, अनुस्वारस्य ययी परसवर्ण. तर अनुस्वार प्लस यय प्रत्याहार. यय प्रत्याहार म्हणजे काय? हलमधलं ह श श स हे काढून टाका. हलमध्ये काय काय होतं?
हलमध्ये होते हे पहिले चार अक्षर, पहिले चार अक्षर होते आणि श श स ह होतं. तर मग इथं काय सांगितलं, श श स ह काढून टाका, श श स ह काढून टाका, फक्त पहिले चार अक्षर ठेवा. हे पहिले चार अक्षर हे झालं ह य य प्रत्याहार, य य प्रत्याहार. अनुस्वार, पहिल्या अक्षरातला शेवट, पहिल्या शब्दातला शेवटचा अक्षर अनुस्वार असला आणि अनुस्वारच्या पुढे य य प्रत्याहार असला तर परसवर्ण संधी लावायची. परसवर्ण संधीमध्ये काय करावं लागते, आता इथं बघा अनुस्वार आहे, शाच्या वर अनुस्वार आहे आणि प्लस त म्हणजे य य प्रत्याहारातला झाला त. तर मग श त्या या अनुस्वारचं काय करायचं, परसवर्ण म्हणजे त्या तला शेवटचा अनुस्वार घ्यायचा. म्हणजे आता हा त वर्ग आहे तर यातला अनुस्वार घ्यायचा, शेवटचा अक्षर अनुस्वार, पाचवा अक्षर. तर मग शांतः. आता इथं श वर अनुस्वार आहे आणि इथं क आहे, क चा शेवटचा म्हणजे पाचवा अक्षर, क वर्गातला पाचवा अक्षर काय आहे, य. तर मग शंका, च इथं स वर अनुस्वार आहे तर च आणि पुढे च य आहे, च वर्गातला काय आहे य, संचय. आता अ अ वर अनुस्वार आहे आणि कीत आहे, क वर्ग, क वर्गातला कोणता आहे य, अंगीत. आता ठी, इथं क वर अनुस्वार आहे आणि ठ आहे, ठ मध्ये काय येते ण, कुंठित. हे झाले परसवर्णाचे उदाहरण. तुम्ही आणखी सॉल्व करा, सगळे जास्त सॉल्व केले तर सगळ्या संधी तुमच्या चांगल्या होतील. आता बघू पुढची संधी, अनुस्वार संधी. अनुस्वार संधी बघायची. अनुस्वार संधीचं सूत्र काय आहे, मो अनुस्वारः, मो अनुस्वारः, मो अनुस्वारः. तर यातला आता काय आहे, मकार प्लस हल. मकार म्हणजे शेव पहिल्या अक्षरातला पहिल्या शब्दातला शेवटचा अक्षर म असेल आणि हल असेल. हल म्हणजे माहीत आहे तुम्हाला, शेवट हे पहिले चार अक्षर आणि श श स, श श स ह हे पण येते, श श स ह आणि पहिले चार अक्षर हे मिळून काय झालं, हल संधी झाली. तर मकारचा अनुस्वार करायचा आणि प्लस हल करायचा. तर मग इथं बघा संधी, संधी करू पहिले. तर ज्वरम हंती, आता हल संधीमधला आला ह आणि म, मकार, इथं मकार म आणि हल मधला ह. तर मग आता म चा काय झाला अनुस्वार, ज्वरम हंती अनुस्वार झाला.
आता इथं घृतम पयः, तर इथं प हा आला हलसंधीमधला प आणि इथं मकार आला म, मकाराचा म, घृतम पय, घृतम पय, मचा अनुस्वार झाला. आता इथं विग्रह करायचा आहे. हरी वंदे, हलमधला व आला, इथं अनुस्वार आला, तर मग स विग्रह करायच्या वेळेस अनुस्वाराचा म झाला, हरीम प्लस वंदे. हे झाल्या तुमच्या आता हलसंधी. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघू स्वरसंधी, नंतर त्याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये बघू आपण विसर्गसंधी. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.